Hello, welcome to new vlog आणि नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे, आज कुठला वार आहे? हां, सॅटर्डे आहे, शनिवार आहे. आणि आरुषला आज सुट्टी दिली आहे, कारण काल जरा ताप होता, त्याच्यामुळे म्हटलं आज आराम कर, तर त्याला नाही पाठवलं आहे. आणि उद्या किंवा परवा मला हळदी कुंकू करायचं आहे, तर आमच्याकडे साफसफाई करायला एक माणूस बोलवला आहे. बघा, <laughs> पुन्हा डायनिंग टेबल सगळं साफ करायला घेतलंय. माझा हेअरकटचा स्प्रे घेतलाय आणि कपडा बिपडा लावून, हे सॉरी मास्क लावून साफसफाई चालू आहे बिचाऱ्याची. त्याला बोलते बरं नाही, शांत झोप, तर ऐकत नाही है ना. कशाला एवढं साफसफाई करतोय? हा, मम्माला हेल्प करतो, तर मम्माला हेल्प करतोय तो. आणि काय ना, खूप उशीर झालाय आता, दोन वाजायला आलेत आणि आम्ही खूप उशिरा उठलो आज, कारण रात्री मी पूर्ण बारा एक एक दीड वाजता मी झोपली. सगळं आवरे म्हणजे नितेशचं वॉर्ड्रॉप लावत होती, त्याच्यामुळे खूप उशीर झाला. तर वॉर्ड्रॉपची पण टूर देते मी तुम्हाला. मी थोडं चेंजेस केलेत त्याच्यामध्ये, तर मग तुम्हाला ते पण दाखवते. आणि आरुष काय करतोय ते पण दाखवते. थांब. आरुषने पूर्ण डायनिंग टेबल चकाचक केलंय, म्हणजे अक्षरशः हे गॅप्स आहेत, हे गॅपसुद्धा पुसलेत त्याने स्प्रे करून, है ना आरुष? इकडे बघ. आणि मास्क बिस्क लावून. हा, आम्ही तर काय सांगितलं पण नाही त्याला साफसफाई करायला, है ना? काय एवढं साफसफाई करतोय? हेल्प करतोय मम्माला. असं सगळ्या मुलांना हेल्प करायला पाहिजे ना सगळ्यांनी मम्माला, है ना? आणि तुझे फ्रेंड्स पण येणार आहेत का हळदी कुंकवाला? Where are you going? <laughs> अरे कुठे गेला? अरे कुठे गेला? कुठे गेला? अरे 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 दिसतच नाही, अरे दिसतच नाही, अरे दिसत आ. Thank you तू साफसफाई करतोय. बस झालं आता, बस झालं, बस आता ठेवून दे. टॅटू जाईल ना तुझा पाणी लागलं तर. आणि आज जेवण काय बनवतोय ते दाखव. आज व्हरायटीच व्हरायटी जेवणामध्ये. पालकची भाजी, कारण नॉनव्हेज असतं त्याच्यामुळे मग व्हेज राहतं तसंच बनवायचं, त्याच्यामुळे पालकची भाजी ठेचा टाकून, लसूण मिरची जिऱ्याचा ठेचा. इथे मी कच्ची केळी आणलेली, त्याची भाजी खूप छान लागते. तर हे बघा कच्च्या केळीची भाजी, फक्त आलं लसूण मिरची जिरं आणि फोडणीला राई कढीपत्ता, तर असं आणि मीठ एवढंच टाकलंय. आणि हे मस्त आता शिजते. इथे डाळ लावली आणि हा टिश्यू पेपर ह्याच्यासाठी लावलाय की हे जे उडतं ते सगळं टिश्यू पेपरमध्येच राहतं, म्हणजे आपली शेगडी खराब होत नाही. त्याच्यानंतर हे बघा अजून एक ही एक भाजी आहे आणि या तिन्ही भाज्या हे दोघं खाणार नाही म्हणून त्यांना पनीर, अशा चार भाज्या आहेत आज. पंचपक पण काय पंचपक्वान पंचपक्वान्न आहे.
पंचपक्वान्न. हम्म.
है ना. आणि आता किचन राहिला आहे क्लीन करायचा. इकडचं आहे ना, इकडचं किचन राहिलं आहे, सगळं खराब झालं आहे, तेलकट. हे हे तर खूप ऑइली झालं आहे. इथे चिमणी क्लीन झाली ना आपली, त्या दिवशी नानी आणि मी सगळं चकाचक केलं, तर चिमणी मस्त क्लीन झाली आहे. पण आता बाकीचं हे सगळं क्लीन करायचं आहे. तर आज आणि कदाचित मंडेलाच मी हळदी कुंकू करेल, मंडेलाच हळदी कुंकू करेल, म्हणजे आमचं जरा साफसफाई पण होईल. आणि नितेश नाईट करून आलाय, तर नितेश झोपलाय आणि आरुष साफसफाई चालू आहे. आरुष बस झाला आता, बस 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 झाला आरुष, एवढं नाही करायचं, एवढं नाही साफसफाई करायची. आपल्याकडे काय दिवाळी नाही आली आहे, आहे साफसफाई आहे. हां, एकदम मनावर घेतलंय का? बरं ठीक आहे, चला फिश दाखवते, फिश तुम्हाला, फिश. आणि फिशला टाकलेला खायला, खाल्ला नाही त्यांनी पण आज वाटतं. मग आता उद्या नका टाकू. सगळे लपले कॅमेरा चालू केला तर. अरे अजून शेल आणायचे का?
आता दोन पिशव्या आणलेल्या.
दोन आणलेल्या पण दोन्ही पण टाकल्या पण दिसतच नाही, एकदम थोडेसे दिसतात. आणि हा उलटा कसा झाला हा शेल? हा असा ठेवलेला, असा कसा झाला? तू टच केलेला?
माझा हात पूर्ण जाणारच नाही कुठे.
चल मास्क काढ आता, मास्क जास्त वेळ नसतो लावायचा, त्रास होतो मग. चला चला आता मी डाळ फोडणीला टाकते. डाळ आणि थोडंसं पालक, टोमॅटो, हळद, मीठ आणि थोडं तेल टाकलेलं मी शिजवताना. आता तेल टा तेल आणि थोडं तूप टाकलंय. आणि आता मी थोडी मोहरी टाकते. मोहरी तडतडायला पाहिजे. आणि मग जिरं, जिरं पण थोडं ब्राऊन करणार आहे. त्याच्याचबरोबर लसूण, लसूण एकदम बारीक आहे म्हणून मी चेचली नाही आहे, अख्खीच टाकले. आणि आता थोडा गॅस मोठा करते. लसूण थोडी ब्राऊन झाली की मग आपल्याला हिंग टाकायचं. आता मी टाकते कढीपत्ता.
थोडीशी मिरची लसूणची पेस्ट, एकदम थोडीशी. गॅस बारीक करणार आहे आणि त्याच्यामध्ये आता मी हळद टाकते थोडीशी फोडणीमध्ये. फोडणीमध्ये हळद टाकली की कलर चांगला येतो डाळीला. थोडी डाळ टाकते म्हणजे हळद जळणार नाही. आणि आता मी सगळं मिक्स करून घेते थोडं पाणी टाकून. आणि दोन्ही टायमासाठी करते मी, म्हणजे संध्याकाळी थोडा आराम भेटेल म्हणून सगळ्या भाज्या डाळ सगळं एकत्रच करून घेते. तर चपात्या आणि भात गरम गरम लावू मग संध्याकाळी. आणि आता मस्त डाळ ओतते मी याच्यामध्ये. थोडी उकळी आली की मग बाकीचे टाकते. तर चला आता मी बंद करते. तर आता आम्ही जेवायला बसलो आहे ना. आज भाज्यांची व्हरायटी, केळ्याची भाजी, पालक बटाटा, तोंडली, त्याच्यानंतर पनीर, ठेचा, शेंगदाण्याची चटणी, चपाती, वरण.
तोंडलीची भाजी, वरण.
वरण ढवळून दाखव. वरण मस्तपैकी आणि गरम गरम भात आणि चपात्या. तर या जेवायला तुम्ही सगळ्यांनी, आम्ही पण जेवून घेतो.
तर मी म्हटलं आता ओळख करून देते मी.
Hello friends, good morning, welcome to new vlog. आणि आज घरातून खूप दिवसांनी व्लॉग स्टार्ट होतोय, कारण ट्रॅव्हलिंगचे सगळे व्लॉग्स जात होते. तर आज आहे महाशिवरात्री आणि इन केस हा लेट येईल थोडा, म्हणजे एक दोन दिवसांनी येईल महाशिवरात्रीनंतर. तर महाशिवरात्रीच्या आणि आज जागतिक महिला दिन पण आहे, तर जागतिक महिला दिनाच्या आणि महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज महिला दिनाबद्दल तुम्ही काय करताय ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्या महिलांना ज्या हाऊसवाईफ आहेत किंवा ज्या जॉब करतात, वर्किंग आहेत, बिझनेस वुमन्स आहेत, सगळ्यांना महिला दिनाच्या खूप शुभेच्छा. आणि आम्ही काय करतोय ते पण, कारण आज शिवरात्री असल्यामुळे आज सेलिब्रेशन नाही आहे आमचं वुमन्स डेचं, तर उद्या सोसायटीचं सेलिब्रेशन म्हणजे पूर्ण हे प्रोग्राम आहे मोठा. तर मी तुम्हाला जेवढं शूट करेन तेवढं दाखवेन सुद्धा. गेम्स असतात, कॅटवॉक असतात, डान्स असतात. चला मग व्लॉग कंटिन्यू करते, स्टे ट्यून. तर आज आहे नितेशचा आणि माझा उपवास, तर मी बनवले साबुदाणा खिचडी, ते पण तुम्हाला दाखवते. तर ही मस्त साबुदाणा खिचडी बनवली, नितेशला थोडी बनवून तो टिफिनला घेऊन गेलाय आणि ही आता मी बनवून ठेवली दुपारसाठी. तर चला या तुम्ही पण खायला. आणि वृंदाने साबुदाणे वडे पण दिलेत. तर काय नाही, मी आता सकाळी लवकर उठले, मस्त हेअर वॉश वगैरे केलं आहे आणि नितेश पण लवकर निघाला आहे, तर त्याला खिचडी बनवून दिली आहे, तर तो पण गेला आहे. आणि वृंदाला तर ओळखता, तिने मस्त सकाळी सकाळी गरम गरम साबुदाणे वडे आणि खोबऱ्याची चटणी दिलेली, तर ते सुद्धा घेऊन गेला आहे तो. आणि त्याने पण उपवास पकडला आहे, मी पण उपवास पकडला आहे. आणि तुमचा पण आज सगळ्यांचा उपवास ज्यांनी धरला असेल त्यांचा उपवास असेल. इनफॅक्ट आज आरुषने पण उपवास धरला आहे, बोलतो मम्मा मी पण उपवास धरतो, तर त्याने पण आता साबुदाण्याची खिचडी खाल्ली आहे. आणि काय नाही, बघू दिवसभरात आम्ही काय करतो. आणि आता माझं आवरलं आहे, तर म्हणजे सगळं क्लिनिंग वगैरे झालं आहे, तर आरुषची पण आंघोळ झाली, तर आता मी पूजा करून घेते आणि फ्रुट्स वगैरे पण आणून ठेवले, उपवास आहे म्हणून. तर चला तुम्ही काय काय करताय ते पण सांगा आज पूर्ण दिवसात. आणि आमच्या सोसायटीमध्ये पण प्रोग्राम असतो वुमन्स डेचा, पण आज शिवरात्री आणि ते दोन्ही एकत्र आल्यामुळे आज नाही ठेवलं आहे, कारण बऱ्याच जणांना मंदिरात वगैरे जायचं असतं, मग म्हणून मग आज नाही ठेवलं, तो उद्या ठेवणार आहे. उद्या आहे आमच्या क्लब हाऊसमध्ये सोसायटीच्या, तर तिथे पण तुम्हाला तिकडचे पण ब थोडेफार ग्लिम्स दाखवीन मी, पूर्ण नाही दाखवता येणार. तर तिथे बऱ्याच लेडीज, सगळ्या प्रत्येक एज ग्रुपच्या लेडीज भरपूर एन्जॉय करतात, बरेच स्टॉल असतात, कॅटवॉक असतं, डान्स असतं. आमचा पण दरवर्षी असतो डान्स, पण ह्यावेळेस माझं फिरणं फिरणं चालू होतं, त्याच्यामुळे मला आम्हाला डान्स घेता नाही आला, कारण प्रॅक्टिस वगैरे काय नव्हती झाली. सगळ्यांचा टाईम मॅच होणं पण गरजेचं आहे, तर त्याच्यामुळे टाईम मॅच होत नव्हता म्हणून ह्यावर्षी नाही घेतला, पण नेक्स्ट इयर आमचं ठरलं आहे की नक्की घ्यायचं आहे. तर चला पूर्ण दिवसात काय काय करतो ते पण तुम्हाला दाखवते दाखवते आणि पूजा झाली की नक्की दाखवते तुम्हाला. चला मला आता अभिषेक वगैरे करायचा आहे. ॲक्च्युली नितेश करतो, पण नितेशला आज ड्युटी असल्यामुळे लवकर जावं लागलं. आणि मग त्याला नाही जमलं तर मग मी आता करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. तर चला बाय. माझे आता सगळे देव घासून झाले आहेत आणि देव घासायचे म्हणजे जवळपास अर्धा पाऊण तास माझा गेला. तर मी तुम्हाला दाखवते कसं मी मस्त चकाचक देव केलेत. हे बघा, मस्त देव एकदम स्वच्छ केलेत. मेन तर आज पिंड. आणि हे बघा पूर्ण मस्त स्वच्छ केलं एकदम, घंटी वगैरे स्वामी समर्थांचं आणि रंजन वगैरे पण एकदम चकाचक केलं. आणि माझं कसं आहे, एक तर करायचं तर व्यवस्थित करायचं, घाईघाईमध्ये नाही करायचं, त्याच्यामुळे मला थोडा वेळ लागतो. आणि आता मी देवारा पण पूर्ण पुसून घेतलं आहे सगळं आणि आता मी सगळं इथे देव मांडते आणि मग तुम्हाला पूर्ण पूजा झाल्यावरच दाखवते. आणि मी इथे अभिषेक पण करणार आहे. मी पंचामृत बनवलं आहे इथे आणि याच्यामध्ये केसर टाकलं आहे थोडं. आणि केसरचा रंग नाही आहे हा, केस हळदीचा रंग आहे, हळद थोडी टाकली आहे. आणि मी आता पिंड व्यवस्थित घासली आहे आणि आता मी हळ ह्याचा अभिषेक करणार आणि त्याच्यानंतर परत एकदा मस्त स्वच्छ धुवून आणि मग तिथे देवाऱ्यात ठेवेन. तर चला, तर मी आता सगळे देव मस्त मांडलेत. हे बघा, आणि कृष्णाला पण नवीन वस्त्र घातले मस्तपैकी. पूजा केली की किती प्रसन्न वाटते ना हरीश, इकडे जरा. आणि हे बघा, आता मी हळदीचा अभिषेक केलाय आणि आता मी पूर्ण दही. हॅलो, खूप दिवसांनी ना घरी व्लॉग आहे आज ना.
हॅलो.
चल अभिषेक कर आरुष, आता अभिषेक करेल. बस बस, बोलो ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर आता आपण अभिषेक करू. आणि हे बघा सगळे मस्त देव, छान वाटतं ना आरुष, एकदम पॉझिटिव्ह ना.
हो.
आरुषला आवडतं ना. आणि आज आरुषला सुट्टी, स्कूल आणि ट्युशनला पण. चला आता अभिषेक कर पटकन. हळदीचा अभिषेक मी केलाय आणि हळद आणि चंदन मी मिक्स करून त्याचं.
ओम नमः शिवाय.
आणि आता आरुष पंचामृतचा अभिषेक करतोय. मी याच्यामध्ये दही, वो थोडं खालून कर.
ओम नमः शिवाय.
मी याच्यामध्ये दही, गोमूत्र, मध, थोडीशी साखर.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
वर बघ ना थोडंसं.
ओम नमः शिवाय.
आणि आरुषने मस्त अभिषेक केला आहे ना. बघू बघू, जय महाकाल घातले ना तू. हम्म, हातात बघू. हम्म, जय महाकाल.
जय महाकाल.
तर आमची पूजा झाली आहे ना आरुष?
हम्म.
आरुष मस्त दिसतोय रे आज. दाखव हात दाखव तुझा. अरे बापरे, जय भोलेनाथ बनला काय तू? आणि मी मस्त रांगोळी पण काढली आहे. मस्त पूजा झाली आहे सगळी. तर माझं आत्ता सगळं आवरलं आणि एवढं दमायला झालं, कारण सगळं आवरे आवरेपर्यंत खूप उशीर झाला. आणि आता मला खिचडी खायची पण इच्छा नाही, एवढी मी दमली आहे. म्हणजे थोडीशी खाल्ली मी. आणि आता म्हणजे पूजा मगाशीच झाली माझी, मग सगळं आवरलं, रांगोळी वगैरे काढली आणि मग खिचडी केली, थोडीशी खाल्ली. आरुषने पण थोडीशी खिचडी खाल्ली. खाल्ली, आवडली खिचडी?
हो.
आवडली ना? तुझा पण उपवास आहे ना आज?
हो मग.
आता काय खाणार तू?
आता काय ते?
डाळिंब नाही खाणार? नको खाऊ. मी तर मस्त मी मस्त केसर लस्सी बनवली आहे. एक मिनिट दाखवते. हां, हे केसर लस्सी बनवली आहे मस्त. आणि मी आता तेवढंच पिणार आहे, कारण जरा पोटाला आराम म्हणून. आणि मस्त आता ही जास्त गोड नाही आहे, मला एकदम खूप गोड नाही आवडत, माझं डोकं दुखतं लगेच, त्याच्यामुळे एकदम कमी गोड. आणि वरती मी मस्त मलाई टाकली आहे. तर चला मी एन्जॉय करते आता. Bye bye. Hello, सकाळनंतर आपण आत्ता भेटतोय. तर सकाळी पूजा वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मग आम्ही थोडा वेळ रेस्ट केली. रेस्ट केलं कारण थकायला झालेलं खूप आणि मला पण जरा बरं नाही वाटलं, ते बॅक पेन वगैरे होतं आहे. तर आता जेवण काय काय बनवलं आहे, उपास सोडायचा आहे आणि नितेश पण आत्ताच आला आहे. आता वाजले अकरा वाजून गेलेत, कारण नितेशला उशीर झाला खूप, सव्वा अकरा झालेत. तर आता काय काय जेवण बनवलं ते पण दाखवते. आणि आरुष पण जेवायला बसला आहे ना, मच्छर चावताय. आरुष पण जेवायला बसलाय. आणि मी तुम्हाला काय काय बनवलं ते पण दाखवते. आणि मी बनवलं आहे मटार पनीरची भाजी, मेथी मेथीची भाजी, भेंडी मसाला, लिंबू मिरचीचं लोणचं आणि मस्त वरण भात तूप. आणि ही चपाती नाही आहे, ही मी रोटी बनवली आहे, म्हणजे गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि थोडा मैदा असं तिन्ही मिक्स करून रोटी बनवली आहे, कारण पनीरच्या भाजीवर रोटी मस्त लागते म्हणून. तर हा आजचा मेनू आहे. तर आम्ही आता जेवायला बसतो आणि नंतर मग तुमच्याशी बोलते. उपवास सोडते. सव्वा अकरा आले, चक्कर यायला लागली आता. तर ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
Bye bye.
Bye bye.